नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी कोल्हापूर सर्किट हाऊस येथे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची बैठक मोठ्या उत्साहात संपन्न. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. पत्रकार क्षेत्रात प्रिंट व इलेक्ट्रॉनिक माध्यमाबरोबरच डिजिटल मीडिया देखील महत्त्वपूर्ण स्थान मिळवत आहे. इतर माध्यमांच्या पत्रकाराप्रमाणे डिजिटल मीडियातील पत्रकारांना अधिकृत संपादक व पत्रकार म्हणून घोषित करावे, तसेच शासनाकडून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असे उद्गार यावेळी त्यांनी काढले. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून दरवर्षी अधिवेशन आयोजित केले जाते. यंदाचे हे अधिवेशन फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सावंतवाडी येथे होणार असल्याचे त्यांनी सांगितले. या बैठकीवेळी प्रदेश उपाध्यक्ष सतीश सावंत, सचिव तेजस राऊत, रितेश पाटील, विकास भोसले, सुहास पाटील, भाऊसाहेब फासके यांचेसह आदी पत्रकार बांधव, संपादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया यावेळी राजा माने साहेब यांनी दिलेली ही प्रतिक्रिया.
संघटनेचे इतर पदाधिकाऱ्यांना घेऊन ही संघटनेचं काम गतिमान करते. आता मुख्य मीडिया म्हणून डिजिटल मीडिया हा मुख्य प्रवाह ठरत असताना एक सामाजिक जबाबदारी म्हणून काय केलं पाहिजे यावर देखील आम्ही काम करतो आहे. मला सांगायला आनंद वाटतो की पुढच्या महिन्यात पहिलं अधिवेशन ज्या पद्धतीनं आपलं महाबळेश्वरच्या भिलार या पुस्तकांच्या गावात झालं, दुसरं अधिवेशन कोल्हापुरातील कनेरी मठावर झालं, आता तिसरं अधिवेशन आम्ही सावंतवाडीला फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याचा आमचा संकल्प आहे. त्या दिशेनं आमची सगळी तयारी सुरू झाली आहे. आमचे कोकणचे अध्यक्ष सागर चव्हाण हे त्या दृष्टीनं प्रयत्नाला लागलेले आहेत. आपली टीम प्रयत्नाला लागलेली आहे.